नमस्कार. कवयित्री शशी डंबारे यांची मला आवडणारी एक कविता आज मी सादर करते आहे, कॉफी. तू आवडतेस, तू आवडतेस या शब्दांवर किती भाळावा जीव, रुणझुणावी किती स्पंदने, की नशेतच ओलांडावी शीव. तू आवडतेस या शब्दांवर किती पायऱ्या चढाव्या, तू आवडतेस या शब्दांवर किती पायऱ्या चढाव्या, उंबरठ्याचे भान सुटावे, ठेचांवर ठेचा घडाव्या. कॉफी घेऊन परतताना तिच्या मनात असे शंभर गिल्ट होते. डोळ्यात पाण्याचे तळे नि श्वासात प्रायश्चित्त होते. हे असे नको होते वागायला. कुणी मनापासून आवडले तरी संस्कार संस्कृती वगैरे सोड, पण घर म्हणून कोणी आहे ना घरी? किती हाता हातांना घाम नि पावलांना थरथर. परक्या कॉफीच्या मोहात कोणी विसरते का असे घर? कॉफी घेऊन परतताना तिच्या मनात असे शंभर गिल्ट होते. डोळ्यात पाण्याचे तळे नि श्वासात प्रायश्चित्त होते. घरात शिरली तेव्हा घर कवेत घ्यावे की कुशीत शिरावे घराच्या, या प्रश्नांवर ओथंबून ती कमानीवर थबकली दाराच्या. तर घरात नेहमीचीच शांतता. टीव्हीवर तेवढ्या बातम्या किंवा क्रिकेट. ती उशिरा आल्याची ना भिंतींनी घेतली दखल, ना कोपऱ्यातून आला प्रश्न थेट. तीच देत राहिली मग काही बाही कारणे. गिल्ट निघावा म्हणून तिची तिलाच स्पष्टीकरणे. कधी नव्हे ते लाडीक हट्ट, अनामिकेत अनामिका गुंतवून घट्ट. कधी नव्हे ते कुशीत शिरणे, स्थिरावणे बाहेर येणे. बऱ्याच प्रयासांनी बराच वेळ घेऊन मन एकदाचे निवळले. यापुढे अशी कॉफी नाहीच या निर्णयावर वळले. दुसऱ्या दिवशी पाऊस वाढला. दुसऱ्या दिवशी पाऊस वाढला. घर जपण्याचा तिने नवाच मुद्दा निवडला. या वादळी पावसात ओढाळ हवेत पोहोचवून देणार का ऑफिसला? विचारले घराला तर घराने रेनकोट पुढे केला. ती हसली. तिच्या लक्षात आले, पाऊस प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. पाऊस प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. कुठे माळरानावरही फुले उमलतात, कुठे भिंतींना ओलच नसतो.
कालपासून सुकवत ठेवलेले काळीज अजून ओलेच होते. कालपासून सुकवत ठेवलेले काळीज अजून ओलेच होते. कॉफीचे मग, वाफेची वलये, सोबतीचे आमंत्रणही खुलेच होते. आषाढातला इंद्रधनू नव्याने डोळ्यात उमटला. तू आवडतेस या शब्दांचा ढग सरसरून अंगभर दाटला. भर पावसात स्कूटीला तिने विना रेनकोटचंच हाकलंय. भर पावसात स्कूटीला तिने विना रेनकोटचंच हाकलंय. आणि हो, कालच्या कॉफीसाठी स्वतःला माफ करून टाकलंय. स्वतःला माफ करून टाकलंय. धन्यवाद.